Hello, welcome to my channel. आज आपण घेऊन आलेलो आहोत आपल्या चॅनलवरती इयत्ता 9वी विषय गणित भाग 1 या विषयाची प्रश्नपत्रिका pratham ghatak chachni 2025-26. आत्ता नुकताच होणारा हा पेपर आहे. सेट संच 1, 2 या दोनही धड्यातील प्रश्नांची उत्तरं म्हणजे रिअल नंबर्स म्हणजे वास्तव संख्या या दोन्हीतील 1 तासांचा हा पेपर आहे आणि गुण आहेत 20. तर चला तर मग प्रत्यक्ष सुरुवातच करूया. तुम्ही पाहू शकता प्रथम क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 2 यामध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत आणि खूप साऱ्या प्रश्नांची यामध्ये उजळणीसुद्धा होणार आहे. तर तुम्ही सर्वांनी प्रश्नपत्रिका हवी अशी याची प्रॅक्टिस करा, सोडवून घ्या आणि अधिकाधिक गणितांचा सराव करा, म्हणजे तुम्हाला या unit test मध्ये परीक्षेमध्ये आउट ऑफ गुण मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. तर हीच प्रश्नपत्रिका तुम्हाला परीक्षेला येईल का अशा बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका असेल तर हो, येऊ शकते. त्यामुळे या प्रश्नपत्रिकेचा जास्तीत जास्त सराव करा. सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवरती मिळत राहणार आहेत, त्यामुळे यांचा विचार तुम्ही नक्की करा आणि अधिक सरावाला सामोरे जा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल. अधिकाधिक सराव, गणितांची प्रॅक्टिस, उजळणी यावरतीच तुमचा गणितांचा अभ्यास डिपेंड असतो. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन समोरील बटनाला प्रेस करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, उद्या गणित भाग 2 या विषयाची प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत या प्रश्नपत्रिकेचा सराव करा, अधिकाधिक सराव नक्कीच करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, सी यू. प्रश्नपत्रिकेचा शेवटचा प्रश्न नक्की पहा. Thank you for watching my channel.